भाषेला ट्रान्सलेटर असतो, पण कर्तृत्वाला ट्रान्सलेटर नसतो. कर्तृत्व हे स्वतः सिद्ध करावं लागतं. त्यासाठी महापुरुषांच्या चरित्राचे वाचन व त्यावर मनन करणं आवश्यक असतं. तसेच ध्येयानं झपाटून जावं लागतं. नम्रतेनं जग जिंकता येतं. मेंदूतील विचाराने कर्तृत्व घडते. आई वडील हेच आपले आद्यदैवत आहे, त्यांना कधीही दुःख देऊ नका, असे आवाहन प्रसिद्ध लेखक व व्याख्याते शरद तांदळे यांनी केले. ते कळे विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज कळे या प्रशालेत आयोजित स्नेहसंमेलन कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी पन्हाळा एज्युकेशन सोसायटी गव्हर्निंग काउन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट गिरीश नानिवडेकर होते. स्वागत व प्रास्ताविक प्रशालेचे प्राचार्य ए बी गायकवाड यांनी केले. अहवाल वाचन प्राध्यापक एस वाय कदम यांनी केले. पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक एस एस खांबे यांनी करून दिला. क्रीडा शिक्षक वाय एस वराळे यांनी क्रीडा स्पर्धेचा निकाल जाहीर केला. स्पर्धेतील विजेत्यांना जनरल चॅम्पियनशिप व रनरशिप बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. रेणू विलास माळवे या इयत्ता बारावीच्या वर्गात शिकत असणाऱ्या विद्यार्थिनीला पन्हाळा एज्युकेशन सोसायटी गव्हर्निंग काउन्सिलचे उपाध्यक्ष माधव गुळवणी यांच्याकडून शीलविद्या सेवा विकसन हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. तसेच इयत्ता दहावीमध्ये शिकत असणारी विद्यार्थिनी आफरीन मुख्तार शेख हिला चित्रतपस्वी कैलासवासी भालजी पेंढारकर उत्तम विद्यार्थी पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी माध्यमिक विभागाच्या अक्षरगंध व उच्च माध्यमिक विभागाच्या ज्ञानामृत या या हस्तलिखितांचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते पार पडले. कार्यक्रमास पन्हाळा एज्युकेशन सोसायटी गव्हर्निंग काउन्सिल उपाध्यक्ष माधवराव गुळवणी, संस्थेचे सेवानिवृत्त प्राचार्य व गव्हर्निंग काउन्सिल सदस्य आर के कुलकर्णी, गव्हर्निंग काउन्सिल सदस्य विनायक गोलिवडेकर, कळेचे सरपंच सुभाष सर्जेराव पाटील, पन्हाळा विद्या मंदिरच्या मुख्याध्यापिका व्ही पी जमदग्नी, सेवानिवृत्त ज्येष्ठ शिक्षक M S Kalekar, P V Patil, T D Patil यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सहाय्यक शिक्षिका एस आर भोई यांनी सूत्रसंचालन केलं, तर एस एस पेंढारकर यांनी आभार मानले.